तर हा समोरील माझ्या केळीमधला G9 म्हणजेच ग्रँड 9 या वाणाचा हा केळीचा प्लॉट आहे. तर हा आज जवळजवळ लागवड करून 6 ते 7 महिने पूर्ण झालेत आणि आज 7 महिन्यानंतर या केळी प्लॉटमध्ये आपल्याला जे घड असतील ते घड पूर्ण निघालेले आणि व्यवस्थित सेट झालेले दिसून येतात. आणि साधारण घड अपेक्षेप्रमाणे सेट झाल्यानंतर साधारण 8 ते 10 दिवसानंतर याच्यामध्ये स्पेशल हॉर्टिकल्चर प्रॅक्टिस आहे, जी की Denavelling in banana. तर त्याच्या समोरील जे नर फुल असतं ते साधारण घड पूर्ण निसवल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी काढून घेतलं जातं. तर ही प्रोसेस किंवा ही प्रॅक्टिसेस का केली जाते? तर Denavelling करताना घडाला चांगल्या पद्धतीने जो अन्नद्रव्य आपण दिलेलं असतं ते अन्नद्रव्य मिळण्यासाठी, त्याचबरोबर जे घडावरती येणाऱ्या वेगवेगळ्या किडे आणि रोगांचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी करण्यासाठी किंवा फळाची जी दर्जा असेल, वजन असेल ते सुधारण्यासाठी Denavelling in banana किंवा जी नर फुल असतं ते काढलं जातं. तर साधारण Denavelling केल्यानंतर आपल्याला जे केळी आहे ते 90 ते 120 दिवसानं आपल्याला हार्वेस्टिंगला किंवा काढण्यासाठी तयार होते. आणि ही G9 व्हरायटीमध्ये साधारण 90 ते 120 दिवस लागतात आणि आपला हा माल 120 दिवसानंतर आपल्याला कटिंगसाठी तयार होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा.